अलग व्हावा म्हणून अनेक हुतात्म्याने जो प्रयत्न केला, त्यामुळं आपण महाराष्ट्रामध्ये विलीनीकरण सतरा सप्टेंबर रोजी झाल्यामुळं आज सतरा सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे. या मुक्ती संग्रामा दिनमध्ये या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आंध्रामधून आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन सुद्धा आज आपला महाराष्ट्र आज मागासलेला आहे. हे मागासलेलं का आहे हे आपण सर्वांना जाणतोय. या महाराष्ट्रामध्ये जे राजकीय वक्ते आहेत, नेते आहेत, या नेत्यांनी आपल्या महाराष्ट्राला पूर्ण मागासलेलंच ठेवलेलं आहे. पण हे मागासलेलं असल्यामुळं आज कुठंतरी आमच्या महाराष्ट्रामध्ये, आमच्या मराठवाड्यामध्ये, आमच्या मराठवाड्याला कोणत्याही प्रकारे या ठिकाणी औद्योगिक क्षेत्र निर्माण झालेले नाही, शैक्षणिक क्षेत्र निर्माण झालेले नाही. अशा सर्व कारणामुळं आज एक आपण नवीन विचार केलेला आहे. आजपर्यंत राजकीय नेत्यांनी कोणी विचार केला नाही. मरा जसं विदर्भ आंदोलन चालू आहे विदर्भामध्ये की आमचा विदर्भ अलग झाला पाहिजे म्हणून जर विदर्भ राज्य झालं पाहिजे म्हणून जो प्रयत्न करता, तसाच मराठवाडा हा आमचा कुठंतरी मागासलेलापणा जर दूर करायचा असेल त्याला स्वतंत्र मराठवाडा झाला पाहिजे यासाठी कोणी मागणी केली नाही. पण आमचे मित्र प्राध्यापक सदाशिवरावजी भुयारे साहेब हे अर्थतज्ञ आहेत. या सर्वांचा अभ्यास करून आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी त्यांनी मराठवाडा हा आपला स्वतंत्र, जर आमचा विकास करता येत नसेल, आमच्या मराठवाड्याला जर न्याय तुम्हाला देता येत नसेल, त्या राजकारणी लोकांना पर्याय म्हणून आपण प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला हा मराठवाडा मुक्ती संग्राम पार्टी या ठिकाणी आज आपण स्थापन करीत आहोत. या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी आपण यांना सळो की पळो करून सोडण्यासाठी आणि या मराठवाड्याचा राज्यामध्ये झालाच पाहिजे, मराठवाडा राज्य हे स्वतंत्र झालं पाहिजे, यासाठी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण पडलं तरी हरकत नाही, पण प्रयत्न करणं कामाचं आहे. यश कष्टाशिवाय यश मिळत नाही, प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही. आपण आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी आपण मराठवाड्यामध्ये सातही जिल्ह्यामध्ये पूर्ण जिल्हा कार्यकारिणी करायची, जिल्हा कार्यकारिणी, तालुका कार्यकारिणी, शाखा, प्रत्येक गाव तिथं शाखा निर्माण केली पाहिजे आणि गाव तिथं शाखा निर्माण करून आमचा मराठवाडा मागासलेला कसा आहे यांची तुम्हाला दिशा ठरवावं लागणार आहे. आणि दिशा प्रत्येक गावामध्ये घरोघर समजून सांगून मतदारांना आपल्याकडे आकर्षित करून मतदारांना कोणी आज काय राजकारण कसं झालंय ते सगळं तुम्हाला माहिती आहे. दारू आणि दारूची बाटल आणि पैसा दिल्यानं राजकारण यशस्वी होतो, पण आपलं राजकारण आपल्या मागासलेल्यापणा, आपल्या मराठवाड्यामध्ये आपण कसे मागासला आहोत, पुणे कसा सुधारलेला आहे, पश्चिम महाराष्ट्र किती पुढे गेलेला आहे, मुंबईमध्ये कोणते की कंपन्या कशा विकसित झाले, पुण्यामध्ये कसं विकसित झाले, आणि आपल्या मराठवाड्यामध्ये सात जिल्ह्यामध्ये फक्त जर कंपनी असेल तर औरंगाबादला आहे. आठ जिल्ह्यामध्ये आठ जिल्ह्यामध्ये मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यामध्ये फक्त औरंगाबाद, संभाजीनगरला जर कंपन्या होतात, आमच्या नांदेडमध्ये का कंपनी होत नाही, हिंगोलीमध्ये का होत नाही, आमच्या ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कंपन्या का होत नाही? आणि जोपर्यंत कंपनी येणार नाही, उद्योग येणार नाही, तोपर्यंत बेरोजगार आमचा कमी होणार नाही. बेरोजगारीची संख्या जोपर्यंत बेरोजगारीची संख्या कमी होणार नाही तोपर्यंत देशाचा आणि राज्याचा विकास होणार नाही. आणि जर विकास साध्य करायचा असेल तर आपल्याला कष्ट करून मराठवाडा मुक्ती संग्राम दिन येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सर्वांनी कंबर कसली पाहिजे आणि सर्वांनी कंबर कसून आपला उमेदवार प्रत्येक वार्डामध्ये उमेदवार उभा केला पाहिजे आणि महानगरपालिकेवर, जिल्ह्यावर, जिल्हा परिषदवर, पंचायत समितीवर मराठवाडा मुक्ती संग्राम ही पार्टी नव्याने उद्या झालेले दोन सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थापना झाली आणि अवघ्या सहा महिन्यामध्ये या पार्टीने कशी झेप घेतली हे जर दाखवायचं असेल तर आपल्या अंगातलं रक्त सळसळ झालं पाहिजे. तरुणांनी सळसळ रक्तामध्ये प्रत्येक गावामध्ये आणि अभिमान बाळगला पाहिजे की माझ्या मराठवाड्याला, मागासलेल्या मराठवाड्याला जर आपण सक्षम करायचं असेल, मराठवाडा स्वतंत्र करायचा असेल तर आपल्याला प्रयत्न करणं हे काळाची गरज आहे आणि तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करा. आणि सदाशिव भुयारे साहेबांनी खूप मोठी संकल्पना उभा केली, आतापर्यंत कोणी मान्य केलेली नाही. अशा मान्य केलेल्या या मराठवाडा मुक्ती संग्राम पार्टी म्हणजे सहा महिन्यामध्ये अग्रेसर असली पाहिजे आणि सगळ्या राजकीय लोकांना चक्क केलं पाहिजे की आपली पार्टी आली कशी गेली कशी पुढं. ह्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावं आणि या प्रयत्न करा यासाठी मी शुभेच्छा देतो. आणि भुयारे साहेबांना हे पार्टीची संकल्पना आली, आमच्यासारख्या सगळ्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला एकत्र केलं त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील कार्यास त्यांना शुभेच्छा देतो. आपण सुद्धा सगळ्यांना शुभेच्छा देऊ. आपण सगळ्यांनी मिळून संघटितपणे हा मराठवाडा मुक्ती संग्राम पार्टी आपण कशा प्रकारे वाढवायचा आहे ते आपण सर्वांनी आता पुढच्या बैठकीमध्ये आपण ठरवू आणि कार्यकारिणी करू आणि आपला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनमध्ये सर्व स्थानिक स्वराज्यामध्ये आपण विजयी व्हाल एवढी आशा बाळगतो.